दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
सीना नदीमध्ये पाणी सोडण्याबाबत भीमा कालवा मंडळ सोलापूर अधीक्षक अभियंता कार्यालय सिंचन भवन येथे सीनाकाठच्या शेतकऱ्यांनी पाण्यासाठी जोरदार निदर्शनं आणि घोषणाबाजी करत मंगळवारी तेरा मे रोजी आंदोलन केलं. यावेळी कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाचा धिक्कार असो अशा घोषणाबाजीनं शेतकऱ्यांनी परिसर दणाणून सोडला.
कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. उजनीचं पाणी सीनेला सोडलंच पाहिजे.
तरी बाया पोरं जनावरं हिथं आम्ही येऊन मोकळी सोडणार आहोत, हिथं ठेवणार आहोत. त्यांच्या पाण्याची चाऱ्याची व्यवस्था तुम्ही करायची. जनावर उद्या जनावरं घेऊन उद्या दहा वाजेपर्यंत जनावर घेऊन आम्ही इथं पोहोचणार आहे. मी आम्ही तर इथनं उठणार नाही, पण राहिलेले जनावर घेऊन येणार आहे उद्या दहा वाजेपर्यंत इथं. जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत आम्ही बी जात नाही, आमची जनावरं बी पाठवत नाही. इथंच राहिली पाहिजे, इथंच गेली पाहिजे.
शेती किती तुमची?
आमची शेती मला सात एकर आहे. बागायत गेल्या वर्षी दुष्काळ होता, ह्या वेळेस सोसायटीनं कर्ज काढलं आणि ऊस लावला. काय ऊस लावला, आईला पॅरलेस झाला, आई दवाखान्याचा दोन लाख रुपये खर्च केला आणि आता ऊस बाग वाळा लागलाय. लेकरं शिक्षणाला ते शाळेची फी भरायची राहिले, सगळं बाग गणित बिघडलंय. ह्यांचं धोरण आहे, ही शेतकरी वर येऊ नये म्हणून धोरण आहे. ही रगत पिणारी माणसं आहे, ती माया करणारी माणसं.
जास्त उजनी धरणामध्ये पाणी असताना या सीनाकाठमध्ये सीनेच्या वरच्या भागापर्यंत पाणी आलं, बंधारे बंद केले आणि इकडे आलं की सर्व बंधाऱ्याची दारं काढून टाकली आणि शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोचलं पाहिजे सांगितलं गेलं, पाणी पोचता क्षणी पाणी बंद केलं गेलं. म्हणजे अधिकाऱ्याचा काहीतरी एक विशेष वेगळा डाव सुभाष बापूवर दिसतोय. आमदाराची बदनामी करण्यासाठी या वेगवेगळ्या या सर्व अधिकारी, उजनीच्या अधिकाऱ्यांनी हा एक डाव रचलेला आहे आणि डाव रचून पाणी सोडण्याचा एक गैरकृत्य, पाणी न सोडण्याचं गैरकृत्य या प्रशासनाने केलेलं आहे. जे उजनीच्या अगोदर साळेसाहेब होते त्यावेळेला एक नियो-, वेगळ्या नियोजनाप्रमाणे पाणी येत होतं, पण नंतर खांडेकर म्हणून कोणीतरी आलेले आहेत, त्यांना अनेक वेळा विनंती केली, पण विनंती केल्यावर त्यांनी पाणी सोडलेलं नाही, फक्त आश्वासन दिलं. गेल्या गेल्या बारा तारखेला मी पाणी सोडलं असं लेखी आश्वासन एक अधिकारी देतोय आणि एक अधिकारी सांगतोय की पाणी मी सोडत नाही. मला विचारायचं, पालकमंत्री काय करतात? की जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आहेत की त्यांची एक जबाबदारी आहे की बाबा संपूर्ण सीनाकाठ आज ओसाड पडलेला असताना की जर तुम्ही तिथं गेलात पिकं चांगली आहेत, पण आज जर पिकाला पाणी नाही मिळालं संपूर्ण सीनाकाठ उद्ध्वस्त होऊन जाणार आहे आणि शेतकरी आत्महत्या करतील आणि या शेतकरी आत्महत्याला जबाबदार हे प्रशासन राहील. मला विनंती करायची आहे मुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना, जलसंपदा मंत्र्यांना की तुम्ही हा मुद्दामपणा उद्दामपणा सोडून सीनाकाठच्या शेतकऱ्याला पाण्याचा पुरवठा तुम्ही करा. आज शेतकऱ्यांना या ठिकाणी झोपण्याची परिस्थिती आली. जर आज जर तुम्ही आमची दखल नाही घेतली, उद्या हजारो लोक या ठिकाणी येतील, आमची जनावरे या ठिकाणी येतील आणि एक वेळ शेतकरी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही आणि आत्मदहनाला संपूर्णपणे जबाबदार हे प्रशासन राहील.
डाव आहे म्हणता तुम्ही सुभाष देशमुखला बदनाम करा.
डाव अरे बदनाम करायचं ना, तुम्ही पाणी सोडायचं म्हणजे काय सांगा की लोकांचं असेल, अधिकाऱ्यांचं असेल,
कोणाचा डाव आहे?
का दुसऱ्या कोणत्या आमदाराचा आहे?
नाही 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 अधिकाऱ्यांचा डाव असेल, आम्ही कोणा अधिकाऱ्याशी संबंध आहे. अधिकारी म्हणते, अधिकारी बघा गेल्या मायनस असताना पाणी आलं आणि यावेळी प्लस मध्ये असताना शंभर टक्के भरलेलं असताना पाणी नाही आणि सांगितलं पाणी सोडतो सोडतो आणि आज पाणी सोडत नाही. म्हणजे एक डावच आहे ना, हे डावच आहे. आणि हे डाव असल्यामुळं आम्हाला एक म्हणजे सांगायचं आहे की तुम्ही पाणी सोडा. आज सर्व शेतकरी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झालेले आहेत, अजून येतील, अजून प्र-, म्हणजे गावागावामध्ये मेसेज गेलेले नाहीत. जर मेसेज गेलं तर शेतकरी येतील आणि फार मोठा आंदोलनाचा भडका जो तो भडका उडेल.
या आंदोलनादरम्यान सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख हे आंदोलनस्थळी पोहोचले. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकून घेऊन त्यावर तोडगा काढण्याबाबत आपली सकारात्मक भूमिका स्पष्ट केली. या आंदोलनास शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझी भूमिका एकच असणार आहे की शेतकऱ्यांना पिकाला असेल, जनावराला प्यायला असेल आणि माणसाला प्यायला पाणी प्राधान्याने दिलं पाहिजे. पिण्याचं प्राधान्याबरोबर जनावरांचं सुद्धा पिण्याच्या पाण्याची आणि जनावराला लागणाऱ्या चाऱ्याची सुद्धा म्हणजे पाण्यामधूनच सोय होत असते. आणि त्याच्यामुळे शेतीला सुद्धा जेवढं आहे त्यातलं थोडं थोडं काही ना पण पाणी मिळालं पाहिजे, एवढीच भूमिका.
या अगोदर देखील शेतकरी जे आहेत ते आंदोलनाला बसले होते. त्यावेळेस जलसंपदा मंत्र्यांनी पाणी सोडण्याचा आदेश दिला होता, मात्र त्या आदेशाची खेराची टोपली या अधिकारी कुठेतरी करत आहेत. आपण सत्ताधारी असून देखील आता आपल्याला उपोषणाची, आपल्याला आंदोलनाची वेळ आली.
मला असं वाटतं की पाच तारखेला शेतकऱ्यांनी मागच्या सोमवारी आंदोलन केलं होतं. त्या दिवशी प्रशासनाने लेखी पत्र दिलं होतं की पाच सहा दिवस चालू आहे पाणी, आम्ही काही करून बारा तारखेला नदीमध्ये पाणी सोडू असं लेखी आश्वासन सुद्धा आहे. काय लेखी आश्वासन आणि त्या ह्याच्यावरती थांबले होते. काल बारा तारीख होती, काल बारा तारखेला पाणी सीनेत नव्हतं आणि म्हणून अनेकांचे फोन सीना नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांचे मला फोन येत होते, पण मी बाहेरगावला होतो आणि म्हणून काल काही मला येणं झालं नाही. आणि म्हणून त्यांना मी म्हटलं की आज मी स्वतः येतो, आपण सर्वजण अधिकाऱ्याला भेटू, त्यांच्या अडचणी विचारून घेऊन आपल्याला काही करून सीना नदीमध्ये पाणी सोडण्याचा आग्रह करू. म्हणून
काय भूमिका असणार आहे आपल्या आता पाणी नाही सोडलं,
मला असं वाटतं पाणी मिळावे हीच भूमिका असणार, बाकी काय आता असतं.
बापू, अधिकारी जे आहेत अधिकारी जे आहेत ते वारंवार हे पाणी न सोडण्याचं टाळाटाळ करतायत.
पाणी तर अद्याप सोडलं नाही.
आता अधिकारी का सोडत नाहीत, काय अडचणी आहेत, मी कसं सांग, मला एकच पाहिजे की पाणी पाहिजे सीना नदी. बाकी
बापू, खरं तर या अगोदर सुद्धा आपण याच ठिकाणी आंदोलनाला बसले होतात, आता पुन्हा ही दुसरी वेळ आहे, का वारंवार बसावं लागतं आपल्याला?
धरणापासून शेवटच्या भागाला ह्या नशिबाला ही पाळी असतीच, कारण धरणातून पाणी सोडल्यानंतर खरं म्हणजे सुरुवातीपासून जे नदी असेल, कालवे असतील, तिथं जी वीज चालू आहे ती वीज चालू असल्यामुळे तिथे उपसा चालू असतो आणि उपसा पाण्याचा चालू असल्यानंतर खाली येणारा फ्लो कमी येतो. आणि मग ह्याच्यामध्ये महावितरण विभाग असेल, पोलीस प्रशासनाचं संरक्षण असेल आणि आमच्या पाटबंधारे विभागाचं नियंत्रण कमी पडत असेल आणि त्याच्यामुळे हे लाईट काय बंद होत नाही. शेतकरी तिथले शेतकरी आंदोलन करतात लाईट बंद करा नका म्हणून, आणि त्याच्यामुळे बहुतेक खाली येत नसावं असं वाटतं. आणि हा सतत चर्चेचा विषय आहे, आंदोलनाचा विषय. आम्ही शेवट असल्यामुळं, शेवटचं पार्ट असल्यामुळे आम्हाला थोडीशी अडचण आहे, पण कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी भविष्यात सुद्धा मी प्रयत्न करतोय.
बापू हा
त्यातलाच पार्ट म्हणून वडापूर बॅरेजेस बांधलेला आहे. वडापूर बॅरेजेस बांधत असताना सीना नदी कोरडी राहू नये आणि म्हणून आपण भीमा सीना जोड कालवा मंजूर करून घेतलेला आहे. त्याला आता मान्यता मिळाली, त्याचं सर्वेक्षण चालू आहे आणि त्याला ह्या वडापूर बॅरेजेसमधून पाणी उचलण्याची परवानगी अधिकृत घेतलेली आहे. आणि ती बॅरेजेस झालं, बोगदा झाला तर सीना नदीला बारमाही पाणी, जसं भीमेला पाणी तसं सीनेला सुद्धा पाणी भविष्यात राहू शकतंय. पण एक अजून एखादं वर्ष दोन वर्ष आम्हाला हा त्रास सहन करावाच लागणार आहे. वरच्या शेतकऱ्यांनी जोपर्यंत आम्हाला सहकार्य करत नाही, प्रशासन आम्हाला जोपर्यंत सहकार्य करत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्हाला करावंच लागणार आहे.
बापू, खरं तर फडणवीस साहेबांशी आपला थेट संपर्क आहे. हा शेतकऱ्यांचा गंभीर प्रश्न आहे. आपल्या एका फोनवर हे काम होऊ शकतं. बोलणं काय फडणवीस साहेबांशी झालेलं आहे का?
आज मग सारखं सारखं बोलत असतो, परंतु पाणीच पुढे ढकलता येणार ना. तिथले शेतकरी लाईट चालू ठेवण्यासाठी आंदोलन करता येतं. त्याच्यावर मला असं वाटतं की शेवटी फडणवीस साहेबांनी आदेश दिलेला असतो, पण शेतकरी आपले शेतकरी बांधव आहेत ते ते पण तिथलं लाईट बंद करू देत नाही, प्रशासनाला थांबवू, त्यांची अडचणी असू शकतील, पण काय नेमक्या अडचणी आहेत प्रशासनाला माहिती मला माहिती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.